राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या एका व्हिडिओमध्ये ना आमच्या काही मित्रांनी कमेंट केली होती का धरण दाखवा आणि तुमच्याजवळ जर एखादी नदी असेल ना ती पण दाखवा. तर मित्रांनो आता मग शेळ्या बांधल्यात आणि मग मी निघालो आहे धरणं. धरणं म्हणजे आमच्या इकडं प्रवरा नदीवर निळवंडा धरण बांधलं आहे आणि ते एकदम या दोन दिवसाच्या पावसाने ना एकदम ओव्हरफ्लो झाला आहे, म्हणजे फुल भरला आहे मित्रांनो. नद्या नालं एकदम तुडुंब भरून वाहतात. हे पण व्हिडिओ मी आपल्याला एक दोन दाखवलंच, पण आता आपण आणखीन काही ठिकाणी जाणार आहेत, तिकडं एकदम असं मनमोहक असं धबधबे आहेत, एकदम मोठं मोठं धबधबे आहेत, ते पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर चला आता पुन्हा एकदा जाऊ आपण धरणाच्या दिशेनं. तर आता आहे ना ह्या रस्त्यानं आपण हळूहळू धरणाकडे चालू आहे. आता मित्रांनो हे वातावरण पहा कसं आहे, संध्याकाळचं वातावरण आहे, साडेचार पावणे पाच असं वाजलं असतील आणि थोडासा पाऊस आता उघडला आहे. सकाळी भरपूर होता मग तरी पण आहे ना हे पा पाणी साचलं आहे भुईमुगांमधून आणि असा पाऊस असलो ना भुईमुगाला सुद्धा धोका होऊ शकतो मित्रांनो. आणि ह्या सोयाबीनचा पीक आहे, आता या सोयाबीनमध्ये सुद्धा पाणी साचलं आहे बा, कारण वरून म्हणजे अशा जुऱ्या वाहतात ना आणि ही पाऊल वाटे अशी खाली जायची आपल्याला ह्या रस्त्यानं. धरण म्हणजे आमच्या वस्तीपासून जवळ आहे मित्रांनो. आणि समोर एक बंगला दिसतोय पहा, तो मी अनेक वेळेस व्हिडिओमध्ये दाखवला होता, उन्हाळ्याच्या वेळेस दाखवला होता. त्या बाबांची मुलाखत मी एक वेळेस घेतली होती आपल्या चॅनलवर. तो बंगले एकदम शेवटच्या टोकाला आहे आमच्या वस्तींच्या आणि तिडून खाली आहे ना पूर्ण जंगल लागत आहे पहा, फॉरेस्ट आहे. आता ह्या वाटाणा आपल्याला खाली जायचे, येडानी पक्या मोठ्या मोठ्या जुऱ्या झाल्या ह्या पहा. आणि थोडासा वार आहे मित्रांनो, वारही लय होता आणि पाऊसही लय होता, तरी पण अजून जुऱ्या काय वसरल्या नाही, पाऊस थोडा कमी पडला आहे. आता येडानी हे चर काढलं पहा, आता हे चर पाणी अडवा पाणी जिरवा म्हणजे पाणी अडवण्यासाठी पहा हे चर काढलं ती, त्याच्या कडाना झाड आहे ती, या चरांमधून सुद्धा पक्का पाणी साचला मित्रांनो. हे पहा या खालच्या साईडने मोकार चर भरून गेलं ते पहा, म्हणजे जमिनीची धूप होत नाही, ह्या माती वाहून गेली तरी ह्या चरांमध्ये थांबते. आणि येड्याने एक बा बारीक पाऊल वाटे, मग असाच या वाटा वाटाना चालू आहे आपण खाली.
आणि मित्रांनो पाण्या पावसात ही छत्री पांघरून खवेना आपल्या मित्रांसाठी एक मनोरंजक व्हिडिओ बनवणे ह्या मी मग कर्तव्य समजून आणि आता चालू आहे धरणाक. आणि धरणाक जात असताना जे जे रस्त्यात दृश्य दिसेल ना ते मी आपल्याला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आता इकडे पुढं एक मोठा धबधबा आहे तो पण मी आपल्याला दाखवतो मित्रांनो. तर चला आता त्या धबधब्यापाशी आपण जाणार आहे ती. आणि दोस्तांनो आता आपण आहे ना त्या धबधब्याजवळ पोहोचलोय. खाली वावर आहे मोठा, वर पण वावर आहे आणि मध्ये मोठा झुर आहे, खडकाना पाणी येत आहे खाली आणि मोठा असा धबधबा पडतोय. तर चला आता आपण त्या धबधब्याजवळ जाऊ. पाठीमागं दिसतोय पहा मित्रांनो, भरपूर मोठा असा धबधबा येतो.
आणि समोर पहा त्या कडेवरून केवढा मोठा तो धबधबा वाहतोय. त्या धबधब्याजवळ आपण आलोय आणि खाली वावर आहे भाताचा, म्हणजे भात नाही लावला मित्रांनो, पण एकदम असा तळ्यासारखा फुल भरलाय. पहा एकदम असा म्हणजे एकदम फुल भरलाय आणि धबधबा सुद्धा एकदम खतरनाक वाहतोय. पहा मित्रांनो कडेवरून पाणी पडत आहे. मग आता आपल्याला थोडा जवळ जायचे. आता उतरू आपण खाली, ह्या उतार भागाना खाली उतरायला लागत आहे, खडकाना खाली. आणि मग आता या वावराच्या कडाला आलो का नाही आपण, आता या पाण्यातून आपल्याला थोडा धबधब्याजवळ जायचे. चपला ठेवू इकडं कडालाच काढून. पाण्याचा काय आपल्याला अंदाज नाही मित्रांनो, किती पाणी काय माहिती आहे. आता गुडघे निवडले का मांड्या निवडले ते सांगता येणार नाही. चला आता हळूहळू पाण्यामध्ये आपण शिरू. तर जवळजवळ आहे ना मित्रांनो गुडघे निवडला पाणी लागत आहे. पण चला आपल्या मित्रांनी हे मनमोहक धबधबं दाखवायला पाहिजे आणि हे वावरा आपल्या कायमची परिचयाच्यात, त्याच्यामुळं आम्ही पाण्याला जास्त म्हणजे घाबरती नाही ती. आता हे काही खोल नाही जास्त, फक्त आपल्याला तळ्यासारखे वाटत आहेत. आता आम्ही अड्याने काय शेळ्या चारतोय. तो बा धबधबा थोडासा जवळ जाऊ आपण, कारण मित्रांनो त्या पावसाचं वातावरण आहे, आपल्याला अजून लांब खाली धरणाकडे जायचे. धरण किती भरलाय ते पाहिजे. आणि हा धबधबा तर पक्का तळ्यासारखा पाणी साचला मित्रांनो हे पहा. आणि थोडा आपण ह्या म्हणजे असा धबधब्याजवळ आलोय आणि एकदम वरून असा धावता पाणी आहे. वरून जर मित्रांनो माणूस पुराणा आला ना त्या कडेवरूनच खाली येईल. आणि एकदम असा मोठा वावर आहे ह्या. आणि त्या वावराच्या खाली बरीच मोठाली वावर आहे ती. आता हे वावर दिसतंय पहा, याच्यात भात लावलाय पण त्या काहीच दिसत नाही, पूर्ण असा म्हणजे पाण्याखाली गेलाय त्या भात, त्या पहा बुडून गेलाय पूर्ण. आणि मित्रांनो ही परिस्थिती म्हणजे थोडी चिंताजनकच राहते. पाऊस उघडला तर त्याला काय होणार नाही.
आता आपण आहे ना या जुऱ्यांपाशी आलोय पहा, म्हणजे ते अंग जायचे आपल्याला ना. इकडं दोन जुरं एकत्र होतं, ती संगम होत आहे दोन जुऱ्यांचा, त्या साईडने एक आणि या साईडने एक. पक्का धावता पाणी मित्रांनो. नवीन माणूस आहे ना ते अंग जायला घाबरल. हे बघ किती पाणी खाली, दोन्ही जुऱ्यांचा पाणी तिकडं खाली मिळत आहे. आणि आम्हाला नाही काय वाटत मित्रांनो ह्या जुऱ्यांचा, कारण आम्हाला परिचयच आहे ते सगळं आणि आम्ही असे राहणार तीच माणसांना. मग आता चला आता आपण ह्या जुऱ्याच्या ते अंग जाऊ. बरं पाहू केवढला पाणी आहे मित्रांनो, गुडघे एवढला पाणी आहे, एकदम असा गुडघे एवढला पाणी आहे. पण लाट आहे पण एवढी काही नाही आहे. चला आता गेलोय ते अंग आपण निघत.
गुडघ्यावरला पाणी उतरून आपण या अंगा आलोय आणि आपल्याला जायचं आता तिकडं धरणाक. तर चला आता आपण जाऊ धरणाक मित्रांनो.
तो पहा आपण आहे ना तो जुरा ओलांडून या अंग आलो, ह्या बांधव पहा केवढा पाणी ओलांडून आपण आलो इकडं. आणि समोर पहा काय दृश्य दिसतंय, बाबळ वाऱ्या पाण्यानं उन्माळून आणि ह्या भाताच्या वावरात पडले, बरीच मोठी बाबळ पडली ही पहा, कारण अवकाळी पाऊस होता मित्रांनो. आणि इकडं समोरचं खालच्या साईडचं आपण आलो ना ते झुरं पहा केवढलं वाहतात, धनाधन वाहत ती. आणि त्या समोर जी सांड दिसते ना तिथं पाणी वाहत आहे पहा, तिथं तिथं आपण माशेली येतोय बोताड मांडाय, पण त्या अक्षरशः बुडून गेलाय जागा. आणि या शेवटच्या वावरापाशी आलोय आपण, ह्या शेवटचा वावर आहे आणि त्याच्या खाली बांधाखाली धरण आहे तिकडून पुढं. चला आता ह्या रस्त्यानं आपण एकदम जवळ आलोय आता. याने ह्या माळातून काहीतरी पेरले भुईमुग वगैरे. चला आता एक ते दीड मिनिटामध्ये आपण धरणाजवळ पोहोचणार आहे ती. या पहा समोर किती जंगल, थोडा थोडा पाऊस, एकदम हिरवागार असा वातावरण. आणि हा जो बांध आहे दगडांचा ना, हिच्या खाली धरण आहे मित्रांनो. धरणाचा पाणी पार ह्या बांधाला खाली लागत आहे, पण अजून ते थोडा खाली आहे. आणि या बांधाचा हा धबधबा पहा केवढे, तिथं अक्षरशः माणूस घाबरत आहे जायला, मी सुद्धा नाही जाऊ शकत मित्रांनो. आणि तेडाने ना मासं चढत वर. आणि पुढं पहा धरण दिसतंय पहा, हे इथं खाली एकदम.
तर दोस्तांनो आता आपण पूर्ण धरणाच्या काठाला आलोय. तर धरण किती भरलंय ना ते पण ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे. चला आता धरणाच्या पूर्ण जवळ जाऊ आपण.
आणि आता ह्या वाटाना एकदम जवळ आपण इथं अर्ध्या मिनिटाच्या अंतरावर इथं खाली जाणार आहे ती या दगडांमधून धरणाजवळ. पक्की चिकाट वाट झाली मित्रांनो, शेवाळा आला असेल ना. ह्या पहा खाली आता झुरा धरणाचा पाणी दिसायला सुरुवात झाली आपली पहा.
आणि काय जोर आहे मित्रांनो, हा पहा ह्या माशांचा खडान मी आपल्याला दाखवायचा ना, मासा धरायचा, ह्या सुद्धा अक्षरशः पाण्याखाली गेलाय. आणि तो पहा धरणाचा स्थिरावा, तो पहा समोर इकडं असा कोल आहे, समोर बराच मोठा धरण आहे. आणि आमचा एक मित्र माशाले आलाय पहा गळानो गळाने मासा धरायला, तो समोर येतो पहा दिसतोय, रेनकोट घालून मस्तपैकी गळ टाकलं ती या धरणाच्या स्थिराव्यामध्ये. इथं पहा मासं लागतच मित्रांनो, पण आता त्यांना एकच मासा धरलाय मला वाटत आहे. तिकडं पण काही मित्र आहेत ते पहा, हा तिकून कोलवा येईल धरणाचा जवळजवळ ना मित्रांनो. हा धरण पूर्ण भरत आलाय आता. प्रवरा नदीवर निळवंडे धरण बांधले मित्रांनो, या एकदम मोठा धरण आहे, पार वर रंध्यापर्यंत याचा स्थिरावा जायले आणि इकडं खाली बा बांधार आहे त्याचा. आपण काय तिकडं पूर्ण नाही जाऊ शकत मित्रांनो, रस्ता नाही ना.
आमचं काही मित्र आहे ती हे मासेले आलं होतं, मासा नाही भेटलं तर त्याला मासा नाही भेटलं कारण पा पाणी भरपूर आहे आणि वातावरण खतरनाक आहे.
नाही भेटलं.
तर चला दोस्तांनो, हा थंडीचं वातावरण आहे.
थंडीचं वातावरण झालंय आता.
तर चला दोस्तांनो, अशा प्रकारे पावसामुळं हे खतरनाक असं वा वसंडून वाहणारं धबधबं आणि आमच्या प्रवरा नदीवर बांधलेला निळवंडे धरण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर बराच टाईम झाला, आता आपण जाणार आहेत घरी. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.